नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी मध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत जी न्यू अपडेट आलेली आहे. तुम्हाला सर्वांना माहितच आहे की कृषी सेवक भरती, ज्याचं नामकरण सहाय्यक कृषी अधिकारी झालेलं आहे, त्याची मेगा भरती येणार आहे. कृषी आयुक्तालयाअंतर्गत प्रत्येक विभागामध्ये या जागा निघणार आहेत. तर त्याकरिता आपल्याला आतापासून अभ्यासक्रम तांत्रिक विषयासहित माहिती असणं गरजेचं आहे आणि अभ्यासाला सुरुवात करणे गरजेचं आहे, कारण ते ह्या प्रत्येक विभागानुसार जागा निघत असतात. प्रत्येक जिल्ह्यामध्ये किती रिक्त पद आहेत त्याचा अगदी तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितले, दोन दिवसामध्ये अहवाल सांगितला होता, प्राप्त म्हणजे आदेश देण्यात आले होते की अहवाल देण्यात यावा. तर ही जाहिरात नेमकी कधी येणार आहे? परंतु या ठिकाणी सगळ्यात महत्वाचं आहे की तांत्रिक विषयासहित आपल्याला सिलेबस माहिती असणं गरजेचं आहे. ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सगळं सांगणार आहोत. त्या अगोदर तुम्हाला व्हिडिओला लाईक करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून न्यू अपडेट तुमच्यापर्यंत नक्की पोहोचणार आहेत. त्या अगोदर कृषी सेवक भरतीकरिता दसऱ्यानिमित्त तांत्रिक विषयासहित लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये online batches double academy Pune या ठिकाणी स्टार्ट झालेले आहेत. आणि तुम्हाला कमी किमतीमध्ये म्हणजे कमी पैशामध्ये दोन हजार रुपयामध्ये वन इयर व्हॅलिडिटी करिता ही बॅच आपण देत आहोत. तांत्रिक विषयासहित म्हणजे तुम्हाला topic wise M C Q, P Y Q सगळे विषय बेसिक पासून शिकवले जाणार आहेत. प्लस यामध्ये test series, demo paper, notes available होणार आहेत. हे सगळं बॅचचा लाभ घेण्याकरिता eight zero one zero four five double seven six zero हा नंबर दिलेला आहे. या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे आणि बॅचला जॉईन व्हायचा आहे. ही ऑफर आजच्या दिवसच मर्यादित असणार आहे. आजच्या जर तुम्ही ऍडमिशन घेतलं तर या ऑफरचा लाभ तुम्हाला मिळणार आहे. तर आपला जास्त वेळ न घेता तुम्हाला ही ऑफर एक वर्षासाठी याच्यासाठी देतोय की येणारी ग्रामसेवक भरती असेल, येणाऱ्या सरळ सेवा भरती असेल, त्या भरतीकरिता कोणतीच दुसरी बॅच तुम्हाला जॉईन करण्याची गरज आवश्यकता भासणार नाही. या बॅच मध्ये सगळी तयारी करून घेतली जाणार आहे. तर बघा, आता गट क संवर्गातील जे कृषी सेवक पद आहे त्याचं सरळ सेवा पदभरती अंतर्गत जो अभ्यासक्रम दिलेला आहे त्यामध्ये बघा, कृषी सेवक लेखी परीक्षेकरिता त्या त्या पदाकरिता विज्ञापित असलेले सामान्य ज्ञान म्हणजे जीके, बुद्धिमत्ता चाचणी, मराठी, इंग्रजी भाषा विचारात घेऊन कृषी सेवक पदासाठी लेखी परीक्षेचा पाठ्यक्रम जाहीर करण्यात आलेला आहे. यामध्ये सामान्य ज्ञानचे वीस प्रश्न, बुद्धिमत्ता चाचणीचे वीस प्रश्न म्हणजे एक प्रश्न दोन गुणांकरिता असणार आहे. त्यानंतर मराठी भाषेचे वीस प्रश्न असणार आहेत आणि इंग्रजी भाषेचे वीस प्रश्न, असे चार विषयाचे एकूण ऐंशी प्रश्न विचारले जाणार आहेत. ओके, आता त्यानंतर हे कॉमन आहे म्हणजे नॉन टेक्निकल झालंय. ओके, हे झालं अतांत्रिक नॉन टेक्निकल सब्जेक्ट. त्यानंतर आपल्याला पुढं तांत्रिक विषयाचं बघायचं आहे. कृषी सेवक लेखी परीक्षेकरिता कृषी घट कृषी सहाय्यक पदांची कर्तव्य जबाबदाऱ्या विचारात घेऊन कृषी सेवक पदासाठी तांत्रिक अभ्यासक्रम या ठिकाणी पाहणार आहोत आणि तो असणार आहे एकशे म्हणजे ऐंशी प्रश्न. बघा आता या ठिकाणी मृदा शास्त्र व्यवस्थापन, जमिनीचे स्वाभाविक गुणधर्म, यामध्ये जमिनीचे प्राकृतिक भौतिक गुणधर्म बघायचे, जमिनीचा पोत, घडण, रचना, घनता असेल, पोकळी किंवा सच्छिद्रता, जमिनीचा रंग, जमिनीची स्थिरता, तापमान, उष्ण, त्यानंतर जमिनीचे रासायनिक गुणधर्म, जमिनीचा सामू म्हणजे पीएच, सेंद्रिय कार्बन, मुक्त चुनखडी, मातीतील कलील आघात कोणते आहेत, प्रतिबंधक योग्यता. त्यानंतर पुढे जमिनीचे जैविक गुणधर्म कोणते आहेत, सूक्ष्म जीवजंतू, त्यांचे उत्पादन क्षमतेशी असलेले संबंध, काही सूक्ष्मजीव आपल्या शेतीकरिता फायदेशीर आहेत. त्यानंतर जमिनीचे उपलब्ध अन्नद्रव्ये किती आहेत, त्याच्या उपलब्धतेनुसार होणारे परिणाम, वनस्पती साठी लागणारे आवश्यक अन्नद्रव्य कोणते आहेत, मुख्य त्यामध्ये प्रकार आहेत दुय्यम, सूक्ष्म अन्नद्रव्य, त्यांचे कार्य, त्यांच्या कमतरतेचे असणारी त्यांचे लक्षणे, जमिनीतील पाण्याचे प्रकार, त्याचं महत्व, पाण्याचे कार्य का आहे, जमिनीतील प्रवेश आणि हालचाल, जमिनीतील पाणी धरून ठेवण्याची क्षमता, त्यानंतर जमिनीतील पाणी स्थिर पद कसं राखायचं आहे, जमीन पाण्याचे नुकसान झाल्यानंतर त्याचं कोणकोणते चक्र आहेत, जमिनीचा निचरा निचरा करण्याच्या पद्धती, अतिरिक्त पाण्याचे पिकावर किंवा जीवना त्या जमिनीवरती होणारे वेगळ्या स्वरूपाचे परिणाम, तो one point three one point four मध्ये जमिनीची मशागत, जमिनीचे प्रकार, त्यांचा उपयोग, जमिनीची मशागत कशा प्रकारे करायची आहे, तिचे फुलं, मशागतीचे उद्देश काय आहेत, मशागतीच्या कामाचे स्वरूप, प्रकार आणि त्यासाठी लागणारे निर्णय जे अवजारे, इन्स्ट्रुमेंट, त्याविषयी आपल्याला माहिती माहिती घेणार आहोत. माती परीक्षण, माती परीक्षणाचे महत्व, उद्देश, त्यानंतर जमीन व्यवस्थापन असेल, जमिनीचे धूप, धूप होण्याची कारणे, धुपीचे निरनिराळे प्रकार आहेत, ओके. त्यानंतर त्याचे नुकसान, धूप थांबवण्याचे उपाय काय करणं गरजेचं आहे. त्यानंतर टू पॉईंट टू मध्ये भूमी व जल संरक्षणाच्या पद्धती, व्यवस्थापन पद्धती, यांत्रिकी पद्धती आहेत, भूमी सुधारण्याच्या व संरक्षणाच्या पद्धती आहेत, व्यवस्थापन पद्धत, यांत्रिकी पद्धत आहे, भूमी सुधारणा व जल संरक्षणाच्या निर्णय शासकीय योजना कोणत्या आहेत ते बघणार आहोत. त्यानंतर सेंद्रिय खत म्हणजे काय, त्याचे प्रकार, त्याचे गुणधर्म कोणते, प्रॉपर्टीज, शेणखत बनवण्यासाठी नवीन पद्धती कोणकोणत्या अवलंब केल्या जाणार आहेत, कंपोस्ट खत बनवण्याच्या पद्धती आणि जैविक खते. त्यानंतर रासायनिक खताचा प्रकार आणि त्यांचा होणारा वापर, त्यासोबतच रासायनिक खतांचा कार्यक्षम वापर होण्यासाठी निरनिराळ्या उपाययोजना करणे गरजेचं आहे. रासायनिक खतांची कार्यक्षमता वाढवण्यासाठी सेंद्रिय खतांचा वापर, रासायनिक खतांचा समतोल वापर कसा करायचा आहे, खते देण्याच्या पद्धती कशा आहेत, खते घालताना नेमकी शेतकऱ्यांनी काळजी काय घ्यायची आहे. त्यासोबतच जे कोरडवाहू क्षेत्र आहे त्या क्षेत्राची व्यवस्था कशी केलेली आहे, म्हणजे पाणलोट क्षेत्राचा त्यामधील शेतामधील कशा स्वरूपाचं व्यवस्थापन करायचं आहे, पाणी अडवा पाणी जिरवा या किंवा आता जलतारा नवीन स्कीम आलेली आहे, त्यानुसारच आपण या ठिकाणी पाहणार आहोत की पाणलोट क्षेत्राच्या पिकासाठी सामाजिक वनीकरणाने जे एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये स्थापना झाली त्यांनी काय केलेलं आहे किंवा मृदा संधारण विभागाअंतर्गत कोणत्या योजना आहेत, फलोदान विभाग असेल किंवा सेवाभावी ज्या एनजीओ आहेत त्यांच्या त्या संस्थेचा सहभाग या ठिकाणी काय असतो. त्यानंतर जमीन आणि पाणी देण्याच्या पद्धती, तुषार सिंचन असेल, ठिबक सिंचन असेल, ओके. त्यानंतर सिंचन पद्धती वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत, उपसा सिंचन असेल, ओके, हे आपण पाहणार आहोत. त्यानंतर पीक संवर्धन करण्यासंदर्भात पिकांचे वर्गीकरण करायचं आहे हवामानानुसार, हंगामानुसार, कोणते आहेत बियाणे वापरली जातात शेतामध्ये, बियाणांचे गुणधर्म, बियाणे उगवण्यासाठी त्यांना लागणाऱ्या आवश्यक गोष्टी, पिकाच्या वाढीसाठी आवश्यक असणाऱ्या जमीन, पाणी, हवा, तृणवर्गीय पिके कोणती आहेत, खरीप पिके कोणती आहेत, कडधान्य पिके कोणती आहेत, कळीत धान्य पिके कोणती आहेत, हिरवळी खताची पिके कोणती आहेत, हिरवळी म्हणजे जनावरांकरिता. त्यानंतर रोग नियंत्रण, जर एखाद्या पिकावरती एखादा रोग आला तर त्याकरिता कीड नियंत्रण कसं करायचं आहे, सर्वसाधारण प्रिन्सिपल, जैविक कीड नियंत्रण असेल, रोग नियंत्रण, एकात्मिक कीड व रोग नियंत्रण हा एक स्कीम आहे. त्यानंतर कीटकनाशके किंवा बुरशीनाशकाचा कोणता वापर आपण या ठिकाणी केला जातो. त्यानंतर साठवलेल्या धान्यामधील कीड असेल लागलेली त्याचं नियंत्रण, त्याकरिता वेगवेगळ्या प्रकारचे विलगीकरण असतील, ओके. त्यानंतर ते संकर कार्यक्रम किंवा बीजोत्पादनाचे टप्पे कशा स्वरूपाचे आहेत ते बघणार आहोत. त्यानंतर चार नंबरचा जो टॉपिक आहे पीक संवर्धन आणि शेतीपूरक योजना, यामध्ये पाणी व्यवस्थापन म्हणजे काय किंवा पाणी व्यवस्थापन करण्याच्या पद्धती, विहिरीतील पाणी मोज कसं मोजलं जातं, विहिरीतील क्षमता नेमकी कशी काढली जाते पाण्याची, पिकांना पाण्याच्या वेळा ठरवण्याचे निकष आहेत, कधी दिलं जातं, पाणी देण्याच्या निर्णय पद्धतीचा अभ्यास आपण करायचा आहे. त्यानंतर अळंबी असेल, अळंबी उत्पादन कसं घेतलं जातं, त्याचं तंत्र, नवीन तंत्रज्ञानाचा अभ्यास, त्याचं वर्गीकरण असेल, अळंबी उत्पादनासाठी आवश्यक असणारे साहित्य किंवा जी माहिती आहे त्याची काढणीपासून ते विक्रीपर्यंत किंवा प्रक्रिया करून टिकवण्यापर्यंत हे आपण बघणार आहोत. त्यानंतर रेशीम उत्पादनाच्या संदर्भात आपल्याला माहिती घ्यायची आहे. उद्यान विद्या रोपवाटिका असेल किंवा फळबाग व्यवस्थापन म्हणजे महाराष्ट्राच्या हवामानानुसार पडलेले जे एकूण नऊ विभाग आहेत त्या विभागानुसार आपल्याला फळबाग यशस्वी करण्याकरिता आवश्यक असणाऱ्या ज्या बाबी आहेत म्हणजे यामध्ये जे पायाभूत सुविधा प्र, म्हणजे पर्जन्यमान असेल, म्हणजे त्यानंतर तापमान किती ठेवावं लागते, आर्द्रतेचं प्रमाण किती असणं गरजेचं आहे, जमीन कोणती असणं गरजेचं आहे, जमिनीचे प्रकार, मृदेचे जे प्रकार आहेत, योग्य जातीची निवड करणे गरजेचं आहे, त्याकरिता पाणी पुरवठा होतोय का, आणि सगळ्यात महत्वाचे त्या ठिकाणी बाजारपेठ उपलब्ध आहे का. नुसतंच आपल्याला कोणतं उत्पादन घेणं गरजे घेऊन चालणार नाही, तर त्या ठिकाणी बाजारपेठ उपलब्ध आहे का ते सगळ्यात महत्वाचं आहे. त्यानंतर फळबाग लागवड असेल, व्यवस्थापन, त्याचं पाणी, खत देण्याच्या पद्धती, सेंद्रिय खताचं निर्यातक्षम फळाच्या निर्-, निर्मितीमध्ये महत्व काय, आंतर मशागत असेल, त्यानंतर बहार देणे म्हणजे ज्यावेळेस मृग हस्त किंवा आंबे बहार या पद्धती आहेत, छाटणी किंवा त्याची छाटणीचे उद्देश काय आहेत. त्यानंतर कोरडवाहू फळपिकांचे व्यवस्थापन कसं करायचं आहे, हरितगृह म्हणजे काय, तुषारगृह, आधुनिक शेतीमधील महत्व, त्याचे प्रकार, त्याचे आकार, उद्या, त्यानंतर भाजीपाला वर्गीकरण असेल. खूप मोठा या ठिकाणी तुम्हाला व्हास्ट सिलेबस दिलेला आहे. तर हा सिलेबस पूर्ण आपण जीके जीएस सोबतच हे तांत्रिक घटक पण कृषी विपणन म्हणजे मार्केटिंग असणार आहे, त्याचं माध्यम, शेतीतील विक्रीच्या नेमक्या समस्या काय आहेत, शेतीमाल विक्रीचं महत्व, त्याची व्याप्ती, शेतीमाल बाजारपेठेचे कोणकोणते प्रकार आहेत, कृषी पत म्हणजे काय, कृषी व्यवस्थापन किंवा पतपुरवठ्याच्या कोणकोणत्या संस्था, कोणकोणत्या बँका त्यांना पतपुरवठा करतात, कृषी पत आर्थिक सुज्जतेसाठी कोणती कृषी पत चाचणी केली जाते, हे सगळं कृषी व्यवसायासंदर्भात अनालिसिस विश्लेषण या ठिकाणी आपण करून घेणार आहोत. तुम्हाला अगदी चांगल्या प्रकारे या ठिकाणी जे तज्ज्ञ फॅकल्टी आहेत कृषी मधील बीएससी ॲग्री किंवा एमएससी ॲग्री झालेला आहे, जे पीएचडी होल्डर आहेत, त्यांचं स्पेशल तांत्रिक घटकाकरिता तुम्हाला त्यांचे लेक्चर अरेंज केले जाणार आहेत, त्यांच्या लेक्चरचा तुम्हाला फायदा होणार आहे मार्क मिळवण्याकरिता. आणि त्यासोबतच आज आपण देत आहोत दसऱ्यानिमित्त लास्ट डेट आहे ऑफरची, कृषी सेवक भरती सहाय्यक कृषी अधिकारी पदाकरिता तांत्रिक विषयासहित बॅच स्टार्ट झालेल्या आहेत एक तारखेपासून. ज्या विद्यार्थ्यांना बॅच जॉईन करायचे त्यांनी ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ हा नंबर दिलेला आहे, या नंबरवरती नक्की कॉल करायचा आहे, बॅचला जॉईन व्हायचं आहे. आणि आपल्याला हा नक्की पूर्ण विषयाचे आपण टॉपिक बघितले, डिटेल टॉपिक लिस्ट बघितलेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, जाता आता सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे चॅनलला नवीन असेल तर, जेणेकरून तुम्हाला न्यू अपडेट मिळणार आहे. आणि या ऑफरचा आजच्या दिवस सहा वाजेपर्यंत तुम्ही कॉल केल्यानंतर तुम्हाला ऑफर मिळणार आहे, लाभ मिळणार आहे. Okay, thank you.